कोल्हापूर महानगरपालिकेची हद्दवाढीचा विषय हा बरेच वर्ष मीडियाच्या माध्यमातून आपण ऐकतोय आणि जिल्ह्यामध्ये चर्चा आहे. सर्वप्रथम त्यांनी बेचाळीस गावांचा समावेश करायचा प्रस्ताव तयार केला होता आणि बेचाळीस गावावरनं ते आलीत वीस गावावर आणि आता वीस गावावरनं आल्यात आठ गावावर. मूठभर इंग्रज आपल्या देशात आले आणि पंचवीस कोटी जनतेला उल्लू बनवलं. तोडा फोडा आणि जोडा ही नीती त्यांनी अवलंबली. तशी नीती काही लोकप्रतिनिधी ज्यांना ही हद्दवाढ पाहिजे अशी लोक ही नीती अवलंबायला लागल्यात आणि आमच्यामध्ये फूट पाडायचा प्रयत्न करायल्यात. कदापि ही फूट आपण पाडू द्यायची नाही. आपण एकसंघ राहायचं आहे, कारण जर आज ह्या आठ गावांच्यावर संकट आलं तर उद्या त्या वीस गावांच्यावर येणार आणि वीस गावांच्यावर ज्यावेळी येईल त्यावेळी बेचाळीस गावांच्या पर्यंत ते जाणार. आणि हे करण्यासाठी टाइम पिरियड नाही किंवा कालमर्यादा नाही, सहा महिन्यात सुद्धा दुसरी हद्दवाढ होऊ शकते. प्रस्तावित हद्दवाढीच्या संदर्भात आज या ठिकाणी प्रस्तावित हद्दवाढीमध्ये समाविष्ट असणारे वीस गावांचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित आहेत आणि सर्व पत्रकार, मीडिया हेही उपस्थित आहेत. कोल्हापूर महानगरपालिकेची हद्दवाढीचा विषय हा बरेच वर्ष मीडियाच्या माध्यमातून आपण ऐकतोय आणि जिल्ह्यामध्ये चर्चा आहे. सर्वप्रथम त्यांनी बेचाळीस गावांचा समावेश करायचा प्रस्ताव तयार केला होता आणि बेचाळीस गावावरनं ते आलीत वीस गावावर आणि आता वीस गावावरनं आल्यात आठ गावावर. म्हणजे या देशामध्ये स्वातंत्र्याच्या अगोदर ब्रिटिशांनी राज्य केलं, इंग्रजांनी राज्य केलं, मूठभर इंग्रज आपल्या देशात आले आणि पंचवीस कोटी जनतेला उल्लू बनवलं. तोडा फोडा आणि जोडा ही नीती त्यांनी अवलंबली. तशी नीती काही लोकप्रतिनिधी ज्यांना ही हद्दवाढ पाहिजे अशी लोक ही नीती अवलंबायला लागल्यात. बेचाळीस वरनं वीस, वीस वरनं आठ आणि आमच्यामध्ये फूट पाडायचा प्रयत्न करायल्यात. कदापि ही फूट आपण पाडू द्यायची नाही. आपण एकसंघ राहायचं आहे, कारण जर आज ह्या आठ गावांच्यावर संकट आलं तर उद्या त्या वीस गावांच्यावर येणार आणि वीस गावांच्यावर ज्यावेळी येईल त्यावेळी बेचाळीस गावांच्या पर्यंत ते जाणार. आणि हे करण्यासाठी टाइम पिरियड नाही किंवा कालमर्यादा नाही, सहा महिन्यात सुद्धा दुसरी हद्दवाढ होऊ शकते. पुणे महानगरपालिकेचं आपण जर बघितलं तर माझ्या हिशोबानं वीस पंचवीस वेळा त्या ठिकाणी हद्दवाढ केली आणि ती सहा सहा महिन्याला करत गेल्या.
म्हणजे असं आपण आता जमलो इथं सगळे वीस गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य जमलोय. आज असं समजायचं नाही की ह्या आठ गावांच्यावर अन्याय व्हायला आहे आणि आपण कुठंतरी थांबूया, असं होऊ नका, करू नका कोणी, माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि आपण करायचंच नाही सोडा, आम्ही तरी आम्ही आमचं गाव नाही आहे त्यात समावेश, तरी सुद्धा आम्ही ह्या आठ गावांच्या पाठीमागे शंभर टक्के खडं राहणार, रस्त्यावर उतरणार आणि संघर्षाची लढाई करण्यासाठी आम्ही तयार असणार आहे. कारण येणाऱ्या सहा महिन्यात पुढील हद्दवाढ होऊ शकते, सहा वीस गावं घेऊ शकतात, परत बेचाळीस वर जाऊ शकतात. ही तोडाफोडा आणि जोडाची ही नीती आहे, ही मोडून काढण्यासाठी आपण संघटित राहिलं पाहिजे. काल जी पत्रकार परिषद किंवा आम्ही घेतली आणि गावं बंद केली, त्या गावांनी चांगला प्रतिसाद दिला आणि त्याची झलक म्हणून जी काय त्या ठिकाणी अधिकृत नव्हती, अनधिकृतच म्हणा, म्हणजे औपचारिक बैठक होती. अधिकृत बैठक कशाला म्हणतात, ज्यावेळी ह्या कोल्हापूर शहरातील ज्या गावांचा समावेश होणार आहे त्या गावातील मतदारसंघाचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना सुद्धा त्या मीटिंगला निमंत्रित त्यांनी करायला पाहिजे होतं. आपल्या दोन्ही विधानसभा मतदारसंघाचे लोकनेते, लोकप्रतिनिधित्व करणारे चंद्रदीप नरके साहेब आणि अमल महाडिक साहेब त्या मीटिंगला गेले नव्हते, त्यांना निमंत्रण नव्हतं. मग जर पालकमंत्री, कागलचे आमदार, शहराचे आमदार या असे तीन चार आमदार एकत्रित येऊन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सांगून बैठक घेऊन आमचा जिल्हा, आमचं शहर, आमचा परिसर एकच आहे म्हणून काहीतरी दिशाभूल करत असतील तर ती दिशाभूल आपण मोडून काढली पाहिजे. आणि कालच्या बंदच्या माध्यमातून, ह्या मीडियाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत तो मेसेज गेलेला आहे. त्यामुळं चव्हाण साहेब कायदेशीर सगळ्या तरतुदी तपासा असं Devendra Fadnavis साहेबांनी सांगितलं. म्हणजे कालचा त्यांच्या ज्या बैठकीतला मुद्दा होता तो ज्या कायदेशीर काही मुद्दे आहेत, येणारी महानगरपालिका, जिल्हा परिषद ह्या निवडणुकींच्या अनुषंगानं ह्या गा-, हद्दवाढ करण्यामध्ये काय कायदेशीर अडचणी येतात का ह्या पहिला तपासा आणि मग पुढचं पाऊल टाका. तोपर्यंत आपल्या सगळीकडे जाहीर झालं की आठ गावांचा समावेश, आठ गावांचा समावेश, पण आपण भिवू नका, आपण भ्यायचं नाही, असं काय होईल असं वाटत नाही. कारण सुप्रीम कोर्टानं चार महिन्याचं टाइम पिरियड देऊन या ठिकाणी महानगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका घेण्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ह्या चार महिन्यामध्ये सर्वप्रथम त्यांना कोल्हापूरच्या शहराचं आणि ग्रामीण भागासाठी कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरण स्थापन केलंय, ते प्राधिकरण रद्द करायची अधिसूचना पहिला काढावी लागेल.
म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत. प्रशासक नेमावं लागतील आठ गावावरनी. आठ गावात सहा महिने कार्यकाल लागतोच या ग्रामपंचायतचं सगळा डाटा आपण कन्व्हर्शन करण्यासाठी त्या कॉर्पोरेशनला. ह्या चार महिन्याच्या टाइम पिरियडमध्ये हा खेळ होणार नाही. पण हे आता कशा ह्याच्यावर त्यांची चाल चालली आपल्याला माहीत नाही, पण ती चाल आपण मोडून काढायचीच आहे आणि काढण्यासाठी आपण संघटित आहे, संघटित राहूया. आणि हा पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की आता ह्या विषय तुमच्या माध्यमातून संपवा. सारखे आता त्यांच्या बैठका आमच्या बैठका आता म्हणजे कंटाळा आलाय. आम्ही तर काय पत्र म्हणजे हद्दवाढ होऊ देणार नाही. काय वाटेल ते झालं तर आम्ही ही हद्दवाढ होऊ देणार नाही. एक इंच ही जमीन आम्ही या ठिकाणी त्या हद्दवाढीत जाऊ देणार नाही. म्हणजे आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या बशीसुद्धा म्हणजे त्यांच्यासमोर सुद्धा आम्ही आमची व्यथा आमची गाऱ्हाणं मांडलेले आहे. त्यांनी सुद्धा ग्रामीण जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय पुढचं पाऊल आम्ही आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना टाकू देणार नाही असं आम्हाला आश्वस्त केलंय, सांगितलंय आम्हाला. त्यामुळं त्यांच्या भरवशावर आम्ही आहे आणि ते आमचा असा विश्वासघात करतील आम्हाला वाटत नाही. त्यामुळं आम्ही ही हद्दवाढ करायचा जर कोणी प्रयत्न केला तर ते हाणून पाडण्याचा ही वीस गावं संघटितपणे प्रयत्न करतील एवढं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.